मुख्यमंत्री ग्राम समृद्ध पंचायत राजचे आयोजन पाथरी येथे. गोरेगाव तालुक्यातील आदर्श ग्रामपंचायत पाथरी येथे दिनांक सतरा सप्टेंबर रोजी मुख्यमंत्री ग्राम समृद्ध पंचायत राज अभियान योजना कार्यक्रम आयोजित केले गेले. पाथरी येथील बहुतांश लोकांचे कामांचे निराकरण करण्यात आले. ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच व ग्रामपंचायत सचिव यांनी तक्रारींचं नियोजन केले, त्यावेळी तात्काळ केले. या कार्यक्रमाचा अध्यक्ष श्रीमती हिरणताई तिरले सरपंच, उपाध्यक्ष श्री घानेश्वरजी तिरले उपसरपंच, श्री जयचंद कोटंगले सदस्य, डी सी लारोकर आरोग्य विभाग विस्तार अधिकारी गोरेगाव, एच के परिहार ग्रामपंचायत पंचायत अधिकारी ग्रामसेवक, डॉक्टर ठाकूर सर, पटले मॅडम आरोग्य सेविका Pathri, doctor Durgesh Lade, H J Bisen मुख्याध्यापक जिल्हा परिषद शाळा भुताई टोला, राणे मॅडम मुख्याध्यापक जिल्हा परिषद शाळा पाथरी तसेच गावकरी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूजसाठी तालुका प्रतिनिधी महादेव शेंडे, गोरेगाव.
व सदस्यगण व आपल्या गावातील सामुदायिक आरोग्य अधिकारी ठाकूर सर व समस्त गावकरी मंडळी तसेच आपल्या ग्रामपंचायतचे ग्रामविकास अधिकारी परिहार सर हे सर्व इथं एकत्रित आहेत आणि या अंतर्गत आजचा हा अभियान सुरुवात करण्यात आलेला आहे. ग्रामपंचायत विकास अधिकारी यांनी आपल्याला थोडक्यातच या कार्यक्रमाची जी पार्श्वभूमी होती ते समजून देण्याचा प्रयत्न केला. आजची हे काय आहे मी तुमच्याकडून ऐकण्याची इच्छा ठेवतो. आज जे आपण इथं एकत्रित झालेले आहोत तर हे काय आहे, आज तुम्ही इथं कशासाठी आलेले आहात बोला ना, कशासाठी आलेले आहात? काय म्हटलं? हा, काय म्हणले आहात काकू? अरे तुम्ही आले आहात ना आपल्या घरून आज ग्रामपंचायत पर्यंत आलेले आहात, तर कशासाठी आले?
पंचायत समिती गोरेगाव विस्तार अधिकारी आरोग्य विभाग, आपल्या ग्रामपंचायतचे ग्रामसेवक परिहार सर या ठिकाणी प्रामुख्याने उपस्थित आपल्या ग्रामपंचायतचे सदस्य जयचंदजी कोटांगले, प्राथमिक आरोग्य उपकेंद्र पाथरीचे डॉक्टर साहेब माननीय ठाकूर सर, पटले मॅडम, सर्व आशासेविका लाडे सर आणि प्रामुख्याने या ठिकाणी उपस्थित माझ्या गावातील सर्व महिला भगिनी, माझ्या माझी वडीलधारी मंडळी, आज जेव्हा विशेष सभा ठेवण्यात आली आहे तर ही सभा कोणतेही आपले वैयक्तिक किंवा वैयक्तिक जे काम असतात त्याकरिता नाही आहे. कोणाला घरकुल पाहिजे, कोणाचं नाव कोणत्या योजनेत टाकायचं आहे त्याकरिता नाही आहे, परंतु आपल्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या संकल्पनेतून हा अभियानाची सुरुवात होत आहे. आणि या अभियानामध्ये जी ग्रामपंचायत भाग घेईल त्याकरिता काही पुरस्कार आहेत, राज्यस्तरीय, जिल्हास्तरीय, तालुकास्तरीय असे पुरस्कार नोंदविण्यात आले आहेत. त्यामध्ये सर्वात पहिला जो तालुकास्तरीय अभियान असतो, आपल्याला जर जिल्ह्यात भाग घ्यायचा असेल तर आपल्या तालुक्यामधून प्रथम स्थान कसा मिळेल. आणि माझी एक सर्वांना विनंती आहे, आपण कोणताही कार्यक्रम करतो किंवा कोणतीही सभा घेतो तर ती आपण शांतपणे ऐकली पाहिजे. नंतर माहीत होते की कशासाठी बोलवलं तर माहीत नाही, सही घेतला आणि चाय पिला घरी गेला, असा आपला एक नियमच राहतो. म्हणून कोणी आपल्याकडे आले मार्गदर्शन करतात तर ते काय सांगत आहेत त्याकडे सुद्धा लक्ष देणे गरजेचे.